कुक्कुटपालन करताना कुक्कुटपालनाच्या खरेदी विक्री प्रक्रियेमध्ये सहभागी झाल्यामुळं असे काही अनुभव आलेले आहे की बरेच लोक गावरान कुक्कुटपालनमध्ये फेल होत आहे. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. तर कुठल्या कुठल्या अंगांना फेल होत आहे, तर त्यांचं वजनच येणार नाही, मरतूक जास्त होईल, अनेक कारणं आहे आणि क्षुल्लक गोष्टी आहे की ज्या लोकांना कळत नाही आणि मग नंतर बॉम्ब मारायची वेळ येते. तर आज असेच आपण कारणं जाणून घेणार आहोत. तर मी कुठला व्यवसाय करतोय किंवा कुठला व्यवसाय स्टार्ट करणार आहे किंवा स्टार्ट केलेला आहे, तर याच्यातील खाच खळगे काय आहे, उद्योगाची सुरुवात कशी होते, त्याचं मार्केट कसं आहे, विक्री कसं आहे, माझा कस्टमर कोण आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर कुक्कुटपालनात महत्त्वाची गोष्ट, पहिला टप्पा येतो शेड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा ते नवीन बांधकाम केलेलं असावं किंवा जुनं असावं, पण शेड ही महत्त्वाचं आहे. मग तिथं काय तुमच्या चुका होऊ शकता. शेड आहे तर तुमचे रिझल्ट छान येतील किंवा तुम्ही त्या सक्सेस व्हाल असं नाही आहे मित्रांनो. तर त्यामध्ये जर समजा पक्षी येणार असेल तर ब्रूडिंग कशी करतात याची काटेकोर माहिती तुम्हाला पाहिजे. मग ब्रूडिंगमध्ये काय काय पाहिजे? ब्रूडिंगमध्ये खाद्य पाहिजे, बल्ब पाहिजे, वॅक्सिनेशन कसं केलं पाहिजे, ब्रूडिंगची तयारी कशी केली पाहिजे, सेटअप कसा असला पाहिजे, पार्टिशन कसं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये तूच कसं टाकलं पाहिजे, पेपर कसे आथरले पाहिजे, बल्ब कसे लावले पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं नियोजन लोकांकडे नसतं, म्हणून हे नियोजन चुकतं आणि ब्रूडिंगमध्ये मरतूक होते, रात्रीचे पिल्लं उचकीत बसावं लागतं. तर ह्या ज्या गोष्टी मी सांगतो याचं काटेकोर पालन जर तुम्ही केलं तर 100% तुमची ब्रूडिंग फेल होणार नाही. ब्रूडिंग सक्सेस होण्यासाठी काय केलं पाहिजे? तर ब्रूडिंग सक्सेस होण्यासाठी समजा तुम्ही 100, 200, 500, 1000 जेवढेही पक्षी टाकणार त्याला 0.2 ने जागा द्यायची, 0.2, आणि मोठ्या पक्षाला 1 स्क्वेअर फूट जागा लागते, तर 0.2 न जागा द्यायची आहे. आणि 0.2 न जागा दिल्यानंतर पार्टिशन लावून, साडी लावून किंवा कप्पा करून गोल राऊंड झाला पाहिजे किंवा कोपरे त्याचे पॅक केले पाहिजे, त्याच्यामध्ये व्यवस्थित तूस आथरलं पाहिजे, तुसावरती डबल पेपर आथरला पाहिजे, आपले जे वाचायचे रद्दी पेपर येतात का न्यूजपेपर, ते आथरले पाहिजे. बल्ब साधारणतः तुसापासून 1 फुटापर्यंत असा हाईटला तो बल्ब लावला पाहिजे. एका पक्षाला 2 वॅट ऊर्जा दिली पाहिजे, म्हणजेच थोडक्यात थोडी जास्तही दिली तर काही प्रॉब्लेम नाही. ऊन, वारा, पाऊस, थंडी असं वातावरण कोणतंही, थंड आहे गरम आहे, तर याच्यावर आधारित तुम्ही बल्बचं नियोजन करा. पक्ष्यांना सुरुवातीला स्वच्छ पाणी, आरोचं पाणी देता आलं तर चांगलंच आहे, सलाईन पाणी दिलं तर चांगलंच आहे, गुळ पाणी दिलं तर चांगलंच आहे, यापैकी कोणतं तरी एक पाणी द्या. त्यानंतर पहिल्या सुरुवातीला 2-3 घंटे माका भरडा द्या, बरोबर. आणि काटेकोर नियोजन करा, पक्षाला वॅक्सिन कधी करायचं आहे, त्याची चोच कटिंग कधी करायची आहे, त्याला औषध कुठलं द्यायचं आहे, तर याची सर्व माहिती आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ बघा. कावेरी गावरान प्लेलिस्ट आहे आपली, त्याच्यावरती सर्व व्हिडिओ डिटेलमध्ये दिलेले आहे, त्याची माहिती घ्या. तर ही झाली बोर्डिंगची गोष्ट. पण त्याच्या पुढची गोष्ट, पक्षाला खाद्य कुठलं दिलं पाहिजे. तर तुमच्याकडं प्री स्टार्टर अवेलेबल असेल तर प्री स्टार्टर द्या, प्री स्टार्टर नसेल तर स्टार्टर दिलं तरी चालेल, पण खाद्यच द्या. पण खाद्य किती लागते याचं नियोजन नसल्यामुळं पक्ष्यांची वजन वाढ होत नाही आहे. मग लोक खाद्य खूप लागते, कोंबडी खूप खाते, मग गहू, तांदूळ, मका, बरडा, भाजीपाला, हॉटेल वेस्टेज देत असाल तर यानं वजन येत नाही आणि इथंच तुम्ही मार खाता. 3-3 महिने लोक पक्षी सांभाळून आणि 800-900 ग्रॅम वजन देत आहे, तर काय त्याला दगडं परवडलं का सांगा मला. आता पक्षी भरण्यासाठी आपली गाडी डेली जाते, डेली सप्लाय चालू असतो आणि 3-3 4 3.5 महिन्याचे पक्षी दिसायला खूप मोठे, हायटेड सगळ्या गोष्टी, पण वजनाचा पत्ता नाही त्याला. 800-900 ग्रॅमचं वजन येतं. सांगा त्या शेतकऱ्याला काय परवडेल, घेणाऱ्याला काय परवडेल आणि कापणाऱ्याला काय परवडेल आणि किती चिकन परवडेल, त्या कस्टमरला घेणाऱ्याला काय परवडेल. म्हणजे अशा काही गोष्टी आहे ह्या ध्यानात घेतल्या पाहिजे आणि प्रॉपर खाद्य नियोजन पाहिजे. पक्षाला खर्च किती येणार आहे मला विक्रीपर्यंत याचं नियोजन तुमच्याकडे काटेकोर पाहिजे. त्याला खाद्य किती लागणार आहे पर पक्षी, 3.5 किलो, 3.25 किलो, 4 किलो, <clears throat> त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याकडं पाहिजे. आणि ब्रुडिंगमध्ये एक महत्त्वाचा टप्पा सांगायचा राहून गेला, तर टेम्परेचर मेंटेन जर केलं तुम्हाला पक्षी हुसकीत बसायची गरज नाही रात्रभर. पक्षी हुसकायचाच नाही, त्याला टेम्परेचर जेवढं गरजेचं आहे तेवढं जर दिलं तर स्वच्छंदी तो खेळल, झोपल, बसल, कोपऱ्यात गर्दी करणार नाही, दाबून मरणार नाही. फक्त त्याला खाद्य आणि पाणी उपलब्ध पाहिजे, टेम्परेचर व्यवस्थित पाहिजे. ह्या तीन गोष्टी जर ब्रुडिंगमध्ये असेल तर कधीच तुमची ब्रुडिंग फेल जाणार नाही. आणि ब्रुडिंग जर सक्सेसफुल झाली तर पक्षी चांगल्या पद्धतीने लवकर ग्रोथ करतो आणि चांगल्या पद्धतीने वजन वाढ आपल्याला मिळते. याच्याही पुढची गोष्ट, 200-300 पाळायची आणि खूप मोठी नफ्याची अपेक्षा करायची, तर खूप मोठी नाही मुलं मित्रांनो, आधी शिकणं गरजेचं आहे, धंदा शिकणं गरजेचं आहे, धंदा डेव्हलप करणं गरजेचं आहे, मग त्याच्यातून प्रॉफिट निघेल, नफा येईल. हां, आजार ओळखता येत नाही बऱ्याच लोकांना. आता आजचाच विषय झाला, एक ठिकाणी आपण माल घेतला होता, त्यानं मला एक 5-7 दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाठवला. हां, पक्षी बघितले मी, दर ठरला आणि आज संध्याकाळी घ्यायला जाणार, तर मी थोड्या वेळापूर्वी फोन केला की दादा मी पक्षी घ्यायला येतोय. तर तो डायरेक्ट नाही बोलला का आज नका येऊ म्हणे, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. म्हटलं दादा नेमकं काय झालं, तुम्ही पक्षी दिले का काय प्रॉब्लेम झाला आहे? नाही म्हणे पक्षी आजारी झाले. म्हटलं काय होतंय? तर पक्षी असे कोपऱ्यात गुरमटून बसताय. म्हटलं नेमकं काय होतंय? म्हणे खाद्य खात नाही. अजून नेमकं काय होतंय? तर मरायला लागले म्हणे. म्हटलं किती मेले? म्हणजे रात्री 9 पक्षी मेले.
आता मी फोन केल्यानंतर तू सांगेल दादा, तर जर तुला असा प्रॉब्लेम येतो तर पक्षी मर्तुकीपर्यंत जाईपर्यंत 3 ते 4, 5, 7, 8 दिवसाचा कालावधी लागतो. आणि माझ्यामध्ये त्या पक्ष्यांना कमीत कमी हप्त्यापूर्वी सर्दी झालेली असेल आणि सर्दी वाढत वाढत जाऊन त्याचं रूपांतर RDमध्ये झालेलं आहे. रात्री 9 पक्षी गेले, 1.5 किलो साईजचा माल आहे. म्हटलं दादा अजून जे गुरमटेल खाद्य पाणी खात नाही याच्यातले 10-5 उद्या परवा मरतील. म्हटलं तुम्ही पहिले मला व्हिडिओ टाका. अजून व्हिडिओ त्यानं 3 घंटे झाले या गोष्टीला, मग अजून व्हिडिओही टाकला नाही. मला मेडिसिन सांगा, मेडिसिन सांगा. मग त्याला एक मेडिसिनचं नाव सांगितलं आणि बरं दादा म्हटलं मला व्हिडिओ टाक, मला बघू दे पक्ष्यांची कंडिशन काय, याच्यावरती आपण डिसिजन घेऊ. पण ह्या अशा गोष्टी आहे लोक म्हणजे निष्काळजीपणा, आजार ओळखते नाही. अरे आपण जो धंदा करतोय आणि आम्ही नवीनच आहे, अरे नवीन जरी आहे पण तुम्ही शिकून घेणं, मग बदल आपल्याला जाणवलं पाहिजे ना. जसं एखादी गाय आहे तर तिच्यात काही लक्षणं बदल झाले, आजार वाटला, ताप आला तर तिचे केस असे उभे राहतात, म्हणजे डेली दिसते त्याच्या रुटीनमध्ये आणि आजच्या रुटीनमध्ये फरक जाणवतो. तसं पक्ष्याच्या रुटीनमध्ये फरक जाणवतो. पक्षी साईडला बसणार, गोबडून उभा राहणार, इथं गचोरा असतो पक्ष्याचा खाद्याचा, तर तिथं चापून बघा, तिथं खाद्य तुम्हाला सापडणार नाही, पक्षी गरम लागेल. असे बरेचसे लक्षण आहे की हे आपल्याला ओळखता येत नाही, म्हणून मरतूक होते. आणि खूप नफ्याची अपेक्षा न करता 1-2 बॅचमध्ये आपण पहिले धंदा प्रॅक्टिकली शिकून घेतलं पाहिजे. पैसा देऊन काही गोष्टी घेता येत नाही, पण अनुभव हा काम करून मेहनत करून शिकता येतो, अनुभवातून आपल्याला नॉलेज येतं. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. हां, आणि काय होतं, बरेच लोक असे आहे की पक्षी विकता विकता भाव एवढंच पाहिजे, तेवढंच पाहिजे, एवढ्या दरान गेला पाहिजे, तेवढ्या दरान गेला पाहिजे, याच्यात 4-8 दिवस 15 दिवस घालून देता आणि मग नंतर पश्चाताप करायची वेळ येते. तो मरतूक कशी होणार नाही या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजे. आणि पक्षाला वेळेवर खाद्यपाणी, पक्षाला काय पाहिजे, पाणी पाहिजे, खाद्य पाहिजे, टेम्परेचर पाहिजे, काय पाहिजे, या गोष्टी वेळेवरती दिल्या पाहिजे. नाही तर मग पक्षी खूप खाद्य खातोय, मग मी आता नाही टाकत, सकाळीच टाकतो, संध्याकाळी नाही, मग सकाळी थोडं टाकलं, मग आता दुपारच्याला काहीच नाही, बघू संध्याकाळी. म्हणजे अशा पण काय होतं, पक्षी खूप भुकेला होतो, खाद्य टाकायची वाट पाहतो, खाद्य टाकलं धावधाव करतो, आणि जो मोठा पक्षी असेल तो खाऊन घेणार, बारीक पक्षी बारीकच राहणार. वेळेवर खाद्य पाणी त्याला काय पाहिजे ते तुम्ही दिलं तर तो तुम्हाला 100% काही ना काही देईल. तर असे असंख्य कारणे आहे की ज्या कारणांनी पोल्ट्री किंवा कुक्कुटपालन धंदा फेल होतो. तर ती कारणं पहिले तुम्ही शोधली पाहिजे, ती कारणं शोधून घ्या. नाही समजली तर आम्हाला व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारू शकता, तेही नाही शक्य झालं तर नंबर दिलेला आहे, नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता.
योग्य माहिती घ्या, योग्य क्वालिटीत काम करा, पक्ष्यांची क्वालिटी बनवा, वजन बनवा, योग्य नियोजन केलं तर योग्य पैसा मिळेल मित्रांनो. जर अजून याच्यात काही अडीअडचण असेल तर नक्कीच कॉल करा, 100% तुम्हाला गायडन्स केला जाईल. तुम्हाला चिक्स लागले चिक्स दिला जाईल, माहिती पाहिजे असेल माहिती दिली जाईल, खाद्य लागलं खाद्य दिलं जाईल, इक्विपमेंट वगैरे काय लागलं ते दिलं जाईल, चिक्स पाहिजे चिक्स दिला जाईल, मोठा माल विक्री करायचा आहे तो एक खरेदी केला जाईल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर 100% चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलेलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक पण करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.